नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आमच्याकडे सकाळ सकाळ किती फ्रेश असं वातावरण आहे. निसर्गाच्या वातावरणात, निसर्गाच्या सानिध्यात किती फ्रेश अशी हवा सकाळ सकाळ आहे. आनंददायी वातावरण. याची किरणे अंगणात पडतात. माणसाला सूर्याच्या किरणापासून ड जीवनसत्व असं भेटतं. असं आमच्याकडे सकाळ सकाळ सूर्योदय झालेला आहे. सूर्योदयाच्या अगोदर माझी देवपूजा झाली. असं फ्रेश असं वातावरण, खूपच छान आनंद मिळतो, आनंद वाटतो. असं आमच्याकडे पिंपळाचं झाड खूप मोठं आहे. त्याची सावली आम्हाला उन्हाळ्यात, त्याच्या सावलीमुळे आम्हाला उन्हाळाही जाणवत नाही. भारी वाटतं सकाळ सकाळ वातावरणात सूर्याची किरणं, पक्ष्यांचा किलकिलाट. अशी दोन नारळाची झाडं, प्राजक्ताचं झाड आहे, नारळाची दोन झाडं, आंब्याचं पण झाड आहे, इकडं औदुंबराचं झाड आहे. अशी चारी भोवतानी झाडं असल्यामुळं आम्हाला उन्हाळा पण जाणवत नाही. पण पहाटेपासून पक्ष्यांचा किलकिलाट ऐकायला मिळतं. झाडांमध्ये पक्षी राहतात. आमच्या चॅनलला असे नवीन रोज व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. सकाळचं खूप छान वातावरण असतं. सूर्योदय व्हायच्या आधी माझी घरातली देवपूजा झालेली. अंगणात छान वाटतं फ्रेश. सकाळची देवपूजेपासून सुरुवात केल्यावर सकाळची देवपूजा आणि चहाचा नैवेद्य देवाला दाखवून मग दिवसभराची कामाची तयारी असते. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओ चॅनलला. खूपच छान सूर्योदय होतो, आम्हाला पाहायला रोज भेटतं सूर्योदय होताना आणि सूर्यास्तही होताना. पक्ष्यांची किलकिलाट चालूच असते सकाळची, त्यामुळं छान फ्रेश वातावरण वाटतं.
आम्ही रोज चिमण्यांसाठी अंगणात तांदूळ टाकतो चिमण्यांना खाण्यासाठी आणि मुंग्यांनाही साखर दररोज आम्ही मुंग्यांना पण टाकतो. असा दररोज स्वच्छ गॅस पुसूनच मग चहा, स्वच्छ असा गॅस पुसून अन्नपूर्णेच्या पाया पडून अन्नपूर्णेला चहाचा प्रसाद दाखवून नमस्कार करून
धार काढू काय?
कामाला सुरुवात करायची. धार काढा, चहा ठेवते.
चहा दूध नाही का?
धार काढा, मी चहा ठेवतो तोपर्यंत. हो सो जा की आंघोळ कर जा. तापलेला आहे, जा कर आंघोळ, मी चहा करूस तर.
सूर्यप्रकाशातून ड जीवनसत्व मिळतं
जा की आंघोळ कर जा बाळा. थंडी वाजते का?
सगळ्या.
बादली नाही की धार काढायला?
आणि ती झाडून काढतो की.
इथं राहिले थोडं सारवायचं, सारवायचंय मला. टपात मोठ्या लाल टपातच ठेवा. थोडं माझं सारवायचं राहिलं इथं. सारवायला लागायचं आहे, थोडं राहिलंय सारवायचं. सकाळची जरा बसलेले असतात गुरा, म्हणून गुरांचं काय पहाटं बसलेली असते ती जरा थोडी शांत, त्याच्यामुळे उठवून झाडत नाही मी. सगळे देवपूजा वगैरे झाले की मग गुरांचं झाडून धार वगैरे म्हशीची काढून चहा ठेवलाय, चहात दूध ओतून चहा पिऊन मग बाकीच्या कामाला सुरुवात करायची. पण आम्ही अशी देवपूजेनं आमच्या दिनक्रमाची सुरुवात करतो सकाळच पहाटेच्या वातावरणात. मस्त चाललंय.
अंगणात असं आम्ही रोज चिमण्यांना तांदूळ टाकतो. दिवसभरात चिमण्या येऊन कधी पण खाऊन जातात तांदूळ. मुंग्यांना साखर एक अर्ध्यावर तासानं बैल तरी तर साखरच दिसत नाही. मुंग्या येऊन साखर खाऊन जातात आणि तांदूळ पण दिसत नाहीत. नंतर ना 10-11 वाजेपर्यंत सगळ्या चिमण्या येऊन आजूबाजूच्या खाऊन जातात. असल्यामुळे झाडावर किलकिलाट आवाज येतोच ऐकू. उन्हाळ्यात आम्हाला भरपूर तांदूळ लागतात चिमण्यांसाठी. तिकडे मिस्टरांचं चाललंय शानघाण झाडून लोटून काढायचं. चहा ठेवलाय मी, चहा दूध टाकून चहा प्यायचा आणि मग देवाला चहाचा नैवेद्य दाखवून मग कामाला सुरुवात बाकीच्या. तोपर्यंत मुलांचंही आंघोळ वगैरे आवरते, डब्बा करायचा आणि लावायची शाळेला पोरं. इकडे चहा तवस्तर उकळलाय, तर मी दूध आणून ह्याच्यामध्ये. इकडे चहाला उकळी फुटले. आता त्यांचं झालंय झाडून काढायचं. धार काढतात आता, धार काढतील. धार झाली की निरशा दुधाचा चहा प्यायचा, खूपच छान लागतो.
जवळ येऊन पाण्या घातला नाही अजून. झूम करायचं.
चहा प्यायचा आहे का पटापटा, थंडी वाजते.
2 लिटर निघते का?
काल काय करत नाही.
चहा होता नाही हो.
थोडं काढतो की मग ह्यात बसलं पाहिजे परत सगळं.
या गरम गरम असा चहा पिला. म्हशीच्या दुधाचा चहा, कासातून दूध काढल्या काढल्या निरशा दुधाचा चहा या प्यायला.